नाशिक व्यापारी वर्गाकडून हमाली, तोलाई व वाराई कपाती संदर्भात सर्वसामान्य तोडगा निघेपर्यंत माथाडी मापारी कामगारांनी दैनंदिन वजन मापाच्या कामकाजात सहभागी होणार नसल्याची भूमिका घेतल्यामुळे गुरुवारपासून जिल्ह्यातील सर्वच बाजार समित्यांचे कामकाज ठप्प होण्याच्या मार्गावर आहे. लासलगावासह विविध बाजार समित्यांनी पुढील सूचना मिळेपर्यंत कांद्यासह कृषीमालाचे लिलाव बंद राहणार असल्याची सूचना शेतकऱ्यांना केली आहे. माथाडी मापारी कामगारांच्या मजुरीसह लेव्ही संदर्भात निर्माण झालेल्या प्रश्नावर गुरुवारी येथील कामगार उपायुक्त कार्यालयात बैठक बोलावण्यात आली आहे. जिल्हा माथाडी व असंरक्षित कामगार मंडळाचे अध्यक्ष तथा कामगार उपायुक्तांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या बैठकीत कांदा व्यापारी संघटना व माथाडी मापारी कामगार संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. हमाली, तोलाई व वाराईसह लेव्हीचा वाद मागील काही वर्षांपासून सुरू आहे. लेव्हीची रक्कम व्यापाऱ्यांनी भरावी असे निर्देश दिल्यानंतर माथाडी कामगार मंडळाने संबंधितांकडील वसुलीसाठी नोटिसा काढल्या होत्या. व्यापारी संघटनेने न्यायालयात अपील केले. न्यायालयाने काही महिन्यांपूर्वीच त्यास स्थगिती दिली आहे. या प्रकरणाची सुनावणी शनिवारी रोजी होणार असून दरम्यानच्या काळात व्यापारी वर्गाने हमाल तोलाई कपात करायची नाही असा निर्णय घेऊन लेव्हीचा प्रश्न उद्भवणार असा पवित्रा स्वीकारलाय. हा तिढा सुटत नाही तोवर दैनंदिन कामकाजातून दूर राहण्याची भूमिका माथाडी मापारींनी घेतल्याने बाजार समित्यांमधील कृषी मालाचे व्यवहार विस्कळीत होण्याची चिन्हे आहेत. लासलगाव, मनमाड, नांदगावसह अनेक बाजार समित्यांमध्ये शेतकरी वर्गाच्या हिशेबपट्टीतून हमाली, तोलाई व वाराई कपाती संदर्भात व्यापारी आणि हमाल मापारी प्रतिनिधी यांच्या समवेत झालेल्या बैठकीत कोणताही ठोस निर्णय झाला नाही. लिलावात गैरसोय होऊ नये म्हणून बाजार समित्यांनी गुरुवारपासून पुढील आदेश होईपर्यंत बाजार समितीतील कांदा आणि कृषी मालाचे व्यवहार बंद ठेवले जाणार असल्याचे म्हटले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.